Hello everyone, तर स्वागत आहे तुमचं पुनश्च एकदा Viraj Sawant vlogsमध्ये. तर आजचा तुम्हाला व्लॉग समजलंच असेल की कुठं असणार आहे किंवा थंबनेल पाहून तुम्हाला समजलं असेल की आज आपण कुठे जाणार आहोत. तर आज आम्ही चाललोय वाईमधील धोम डॅमला. तर माझ्यासोबत आहे आत्ता श्रेयस सावंत. श्रेयस सावंत हाय करा. प्रथमेश सावंत, सोनमळे हाय करा. तर चलो व्लॉग कंटिन्यू करा. तर अशा तऱ्हेने आता आम्ही चाललोय वायला आणि वायला जाताच लागलेला आहे सुरुवातीला पाऊस. तर आता आम्ही पोचलोय वायमध्ये. तर माझ्याबरोबर आता तुम्हाला ओळख करून दिलीच की श्रेयसची. तर यानं लहानपणापासून हा वायमध्येच राहिलेला. तर कसं वाटतंय तुला आता वायत आपण आलोय, बऱ्याच दिवसानंतर तू पण आलाय आता पुण्यावरून
आता बऱ्याच दिवस रोड दिसला, त्यामुळे भारी वाटतंय.
आणि बालपण पण तुझं इथंच म्हणजे बऱ्यापैकी तरी गेलं.
हा, बऱ्यापैकी गेलो.
तर चलो आता आपण थोड्याच वेळात पोचतोय धोम डॅमला. उगाच वायला दक्षिण काशी म्हणून संबोधलं जात नाही, तर खरंच तिथला व्ह्यू पण क्वालिटी आहे. काय म्हणायचंय, एक नंबर, खरंच खूप छान आहे इथले. काय डोंगर काय झाडी, सगळं कसं ओके मध्ये. थोडाच वेळात धोम डॅमला पोहोचणार होतो, तेवढ्यात पावसात गावलो. आता थांबलोय जरा.
नाजूक नाजूक गडी दाखव, नाजूक गडी.
नाजूक गडी दाखव इकडे बघ. हे
बाई, मी आजारी पडली.
चलो, तर असलं नाही का टाकणार. तर थोड्याच वेळात आता तुम्हाला धोम डॅमचा व्ह्यू दाखवणार आहे. आणि खरंच म्हणजे वायत आल्यानंतर इतकं छान वाटतं ना की इथली झाडी, इथलं हिरवळ, आणि खरंच खूप छान वाटतं वायतला इथला निसर्ग.
गौरव, कसं वाटतंय तुला?
आमचं काय, आम्ही इथंच आहे.
गौरव म्हणाल खूप वेळा आहे ना विचारून झालं की कसं वाटतंय कसं वाटतंय. तुझं जे बालपण गेलं इथं ते तुला इतकं छान वाटत असेल की बऱ्याच दिवसानंतर, मला वाटतंय तब्बल तू पाच सहा वर्षानंतर ना आला
दोन
काय का तब्बल दीडशे वर्षापूर्वी, तब्बल दीडशे वर्षापासून.
असशील एवढा फिरण्यासाठी इकडे.
पाच सहा वर्षापूर्वी तो लिंबात
तब्बल दीडशे वर्ष.
नाही नाही, ह्या रोडला आलास का?
आला.
हा आले.
ह्या रोडला आलास का? आला.
अरे पाच सहा वर्षापूर्वी तो लिंबात आला होता.
<laughs>
चला.
मला एवढं आठवतंय, गौराचा तिथे शाळेत होता का नाही शो, आणि आमच्या घरी यायचा जेवण ह्यो यायचा आणि सारखं तूप चपाती आणि साखर खायचा, रोल करायचा खायचा आणि यायचा शाळेत.
हा,
आम्ही ह्यांच्यावर दोन तीन वेळा गेलेलो, तुझ्यावर आणि का आमच्यावर.
अरे तूप तूप चपाती खाल्ले की जरा व्हायचं.
आठवते का तुला? आठवते का?
एनर्जी ती का?
आठवते तुला पण? आठवते का?
पावरीची पावर.
आठवते का? हो, घरी जायचा, रोल करणार तूप चपातीला साखर टाकणार.
वावर आहे तर पावर आहे.
ठीक आहे, पण
बाई पाऊस येतोय अजून पुढे.
पावसामुळे थांबलोय थोडा वेळ, एक पाच दहा मिनिटात उघडेलच पाऊस.
मावर मावर काही
मित्रांनो, वायमध्ये बरेचसे मूवी पण शूट झालेले आहेत, म्हणजे विशेषतः दबंग मूवी असो किंवा सिंगम असो, बोल बच्चन असो, असे बरेच मूवी
नाही नाही पण कलंक लागला अकराचा मामा पोस्ट नाही
मी काल काल पोस्ट केली,
वायमध्ये चित्रित झालेले आहेत.
ते नाही घ्यायचं
काल पोस्ट.
म्हणजे बऱ्याच मूवीमध्ये वायतला जो भाग आहे तो घेतलेला आहे.
अरे नाही अर्जुनच्या ऑफिशियल पोस्ट.
इथं म्हणजे इथलं जे झाडी, इथली जी हिरवळ आहे, निसर्ग आहे, त्याच्यामुळे वायमध्ये बरेचसे मूवी चित्रित झालेले आहेत. तर आता आपण पुढचा प्रवास करूया, थोडासा वेळ राहिला, आपण धोममध्ये पोहोचतोय. तर चलो,
यो डायरेक्टर Viraj Sawant.
फायनली आता पोहोचलोय आम्ही धोम डॅम वर. सस्पेन्स.
खाली येतो
ते फुटलं तर आता
नाही पटत
धरण फुटलं तर
आप आप
एवढ्या प्रतीक्षेनंतर ना आम्ही पोहोचलो धोम डॅम वर. आणि धोम डॅम वर आल्यावर झालाय पचका, कारण आता मागच कृष्णा नदीला जेव्हा पूर आला तेव्हाच पाणी सोडलेलं धोमचं, आणि आता सगळे पाचच्या पाचशे दरवाजे बंद आहेत, त्याच्यामुळे इथं तर काय आता पाणी नाही. आता आपण वर जाऊयात, वरून व्ह्यू बघूयात आतलं धरणातला. अय, मागच्या बारीला आलो आपण तेव्हा तिथं होतो ना. हो मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो धोम धरणावरती, पण पाचीच्या पाचशे दरवाजे जे आहेत ते बंद आहेत. म्हणजे जो कृष्णा नदीला पूर आला तेव्हा हे दरवाजे उघडलेले, म्हणजे पाण्याचे धरण जे आहे ते संपूर्ण भरल्यामुळे पाणलोट क्षेत्रानं इथलं जे दरवाजे आहेत ते उघडलेलं. तर आता आम्ही धोम धरणावर पोहोचलोय. तर हे धोम जे धरण आहे ते कृष्णा नदीवर बांधण्यात आलंय आणि इथे गावच आहे धोम, म्हणून या धरणाचं नाव धोम धरण म्हणून आहे. तर बघूयात आपण आता तिथे जाणार आहोत. मागच्या बारीला तिथं आलेलो तेव्हा आम्ही तिथून व्ह्यू बघितलेला, तेव्हा इथं नव्हतं आलो. तर आता बघूयात आपण तिथं जाऊन बघूयात आत पाणी किती आहे आणि काय ते.
मागं जे पाणी येतंय बाहेर त्यातून, तर यावर्षी पाऊस खूप झाल्यामुळे धरण फुल भरलंय. तुम्हाला मी आता व्ह्यू, वरचा व्ह्यू दाखवतोच किती भरलंय ते. त्याच्यामुळे त्यातून जास्त झालेलं पाणी खाली येतंय. तर आता आम्ही डायरेक्ट न नियोजन करताच आल्यामुळे धरण आता सगळे पाचच्या पाचशे दरवाजे बंदच आहेत. त्याच्यामुळे आता दरवाजातून पाणी येणार तर मी काय दाखवू शकत नाही, पण वरचा जो व्ह्यू आहे धरणातला किती पाणी आहे ते आपण तिथे जाऊन बघाल. तिथे जायला परमिशन नाही, पण आपण एका साईडनं जाऊयात, तुम्हाला थोडासा व्ह्यू तरी दाखवतो तिथला. तो चलो फायनली आता आम्ही इथून वर चढणार, तेव्हा आम्हाला आता पाणी दिसेल की धरण किती टक्के भरलंय कळेल. तो चलो.
तुम्हाला झेंडू लावा. बाम चालू.
झेंडू आपला का नाही एवढा आला.
आला ही नाही, सॉरी, ही पाल पाहिजे.
हे कशाचं झाड आहे?
निलगिरीचा.
निलगिरीच आहे. मग
अरे डोंगरात कशाला चांगली वाट बघ, काय काय काचा बिचा हा काचा बिचा.
अरे इथनं जायला लागतं, एवढ्या लांब ना आलो यान.
अरे चांगलं तिकडे गेलो असतो.
तिकडं नको, चल तू, मी सांगतो साहेब जाऊ, चल बघून येऊ.
तितकं धरून
तिथनं ते केलं बघितलं चला बा.
हा जरा चांगलं बोल की, शुभ बोल शुभ.
एवढी टीम मला मारताल तेवढं बाप्याला मारणार खाली.
काय नाही,
नाही नाही, ती दिसली की मी खाली डायरेक्ट गाडीकडे येतो नाही मग गोली.
चला तुम्ही, मी असल्यावर कोणाला भेटताय?
नाही ना, तू असल्यावर भ्या वाटते मला, तू असल्यावर भ्या वाटते.
अरे मी आहे ना. <laughs> नाही नाही असं काय होणार नाही.
ब्लॉकच्या नादाखाली
आपण जे आलोय गणपतीत, गणपती बाप्पा आपल्या पाठीशी आहेत.
हो
ब्लॉकच्या नावाखाली काय घातली मारतील.
हो
होय,
हा कशाच्या नादाखाली?
बाप्या.
ब्लॉकच्या नादाखाली मारतील. अरे ते पिक्चर मध्ये
नाही नाही बा,
बरं चला, बरं हे
झालं बाबा.
नाही नाही, त्या बाबांना म्हणायचं आमचं बाबा आहे ते आम्ही नातू त्यांचं, नाही आमचं बाबा आहे म्हणलं.
पायाखाली बघा, पायाखाली बघा, जनावर येती.
सॉस केल्ड वायपर असेल ह्याच्यात.
हा हा शकतो की हिरो बघा, दिसायचा बी नाही.
सॉस केल्ड वायपर हिरवा नाही राखाडी.
मागच्या वेळेस पण आपण असं चढून गेलो का रे बघायला धरण.
ओके बाबा आले.
बाबा आहेत म्हणल्यावर कशाला भीच.
अरे बाबा आपण आपलं,
बाबांना विचार द्या.
चलो तिथं आलेलो, माग बाबा दिसतात, म्हशी चरत आहे तिकडं.
अरे आपलंच बाबा आहे.
इकडे जरा बघ, इकडे इकडे
माग पण नजारा बघूया चला.
तिथनं जायचं ना, एवढ्या लांब चालत जायचं, तिथल्या इकडे गेलं.
नाही हो, इकडे चल की.
अरे सोळाशे मारणार तू आणि एवढ्याला कटाळलास तो.
आणि तिकडून जाण्यापेक्षा इथनं सोपं आहे ना.
तुमच्यासाठी आता आपण चाललोय धरण बघायला, तुम्हाला व्ह्यू दाखवतो.
हे अरे इथनं जावं मी म्हणतोय.
कुठून?
हे ग बाबा,
सेवन.
आवले बिवले बघा आहे का त्या डोंगरात.
अरे खरंच अप्रतिम नजारा.
किती करंट असेल आता पाण्यात?
तुम्हाला जे दाखवायचं होतं की धोम किती भरलंय धरण, ते बघा आता नजारा. नाईन्टी नाईन पर्सेंट होय रे, नव्याण्णव टक्के भरलं असेल का रे रे त्या? हा, ती ज्याच्यासाठी एवढा अट्टाहास केला की धरण बघायला यायचंय धोम डॅम, पण आम्हाला इथं आल्यानंतर कळलं की दरवाजे तर बंद आहेत, पाचीच्या पाची, एक पण दरवाजा ओपन नाही. मग डायरेक्ट तुम्हाला व्ह्यूज दाखवला धरणाचा. मग रितेश कसं वाटतंय? पाठी लावूया इकडं, उडी बिडी टाकाल तिकडं.
पाच लाख चौका इथंच पडत.
मित्रांनो, हे जे धरण आहे ते कृष्णा नदीवर महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातल्या धोम गावाजवळ बांधलेलं आहे. इथं धोम गाव आहे, त्याच्यामुळे इथं हे धरण बांधलंय आणि ह्याला नाव पण धोम दिलंय. हे धरण एकोणीसशे अडुसष्ट ते एकोणीसशे सत्याहत्तरच्या सालादरम्यान बांधण्यात आलंय. म्हणजे आणि धोम धरण बांधण्याचा उद्देश म्हणजे इथल्या लोकांना शेतीसाठी पाणी आणि इथे जे गाव आहेत म्हणजे महाबळेश्वर असो, खंडाळा, जावळी, कोरेगाव, ह्या गावातील शेतींसाठी पण इथल्या पाण्याचा उपयोग केला जातो. आल्यासारखं धरण पण बघितलं, लगेच इथं हवालदारांनी शिट्टी मारली, त्याच्यामुळे लगेच आलो एक दहा मिनिटात. आता बघूया पुढे काय घडतंय बघा. तर धरण तर आता बघून झाले, पुढे बघूयात आपण वाईच्या गणपतीला जाणार आहोत. तर लॉक कंटिन्यू करा. मग एक दिवस सुट्टी टाकली, पण कसं वाटलं तुला? एन्जॉय केलास
काय एन्जॉय एन्जॉय ना.
का रे? हा होय रे, एन्जॉय काय नाही. हे जे मित्रांनो दिसत आहेत ते आहेत पाच दरवाजे धोमचे, एक दोन तीन चार पाच. आणि आम्ही डायरेक्ट नियोजन न करता आल्यामुळे आता एक पण दरवाजा उघडा नाही. आत्ताच मागे मला वाटतंय पंधरा ते वीस दिवसांपूर्वी पाणी सोडलेलं, त्यामुळे आता सगळं मोकळंच आहे. बघू शकता तुम्ही व्ह्यू. हे म्हणतोय दरवाजा उघडतात कसं, आता उद्यापासून इथं कामाला लागतो म्हणजे कळेल का नाही रे ते.
हो लागलं, गाडी घ्या.
इच्छा का करू घरी
कुठं? चला.
चला. इथं आल्यानंतर तर काय पाणी नाही, दरवाजा बंद आहेत, पण चलो धरण किती बघितलंय ते तरी समजलं. हे चला, हे घे गाडी, गाडी घे शेड, गाडी घे की.
नाही घेत घेतो
नाही मला नाही, मी नाही चालवणार. चल घे लवकर, घे लवकर गाडी.
नाही घेतो.
तर आता आम्ही धोम डॅम नंतर ना आलेलो आहे गणपती मंदिरात वाईच्या. तर आता घेऊयात दर्शन. चला हे चले. दर्शन वगैरे केलं, पण गणपती मंदिरात फोन म्हणजे शूट करण्यासाठी आलो नव्हतं. तर तुम्हाला इथला मी महादेवांच्या मंदिरातील व्ह्यू दाखवला. तर झालं, हे जायचं
नाही नाही खायचं सांग मग जायचं.
काय खायचंय, काय खायचं सांग.
काय पण सांग.
इथं नोकरी कोण आहे, जॉबला कोण आहे, जॉबला कोण आहे?
जॉबचा जॉबचा प्रश्नच येत नाही, जॉबचा प्रश्नच नाही.
पाटील आहे जॉबला. तर चलो काहीतरी पोटा पाण्याचं बघितलं. तर हे जे आत्ता दिसतंय तुम्हाला हा जो घाट, इथंच बऱ्याचशा मूव्ही वगैरे चित्रपट चित्रित झालेले आहेत, म्हणजे इथं शूट झालेलं आहे बऱ्याचशा मूव्हींचं त्या घाटावरतीच. धोम धरणाकडून जे म्हणजे दरवाजे उघडले आत्तामध्ये एक पंधरा वीस दिवसापूर्वी, तेव्हा पूर आलेला कृष्णा नदीला, तेव्हा सगळं पाणी जे होतं ते म्हणजे इकडूनच आलेलं. आणि हे सगळं इथं ह्या घाटावरती सगळं पाणीच होतं, म्हणजे हे घाट पूर्ण पाण्याखाली होता आणि गणपती मंदिरात पण पाणी शिरलेलं. पण आता इथलं सगळी स्वच्छता केलेली आहे. तर आता पोटाचं बघितलं पाहिजे काहीतरी. ए कोण सांगतंय?
असं करते बनवा.
Viraj Sawant
Ritesh Sonmale आजचे स्पॉन्सर.
हे दिलं की
तर चला बस आहे.
sponsor Viraj Sawant
चला
हे शेवंती संपली ना,
भांडी दुकान लागणारे विराज सावंत.
परत बघ की दुकान कुठेतरी.
थोडीफार शेवंती राहिली ना, हे हे भागून दहा वाजता
ए पे पटापटा चल. जाता जाता आम्हाला भेटलेले आहेत आबी शिर्के.
ठरलाय पावशेर आहे.
मग काय म्हणतोस, काय लॉग मध्ये घेतोय तुला?
काय करतोस? काय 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 काढतो? बस
खरंच तर बरं जाऊ का, जाऊ का?
बरोबर कसला?
काय खातोयस चल बोल की लवकर. काय घ्यायचं?
तू देशील ते बाबा.
ए काय घ्यायचं अरे बोल लवकर, वेळ झालाय.
वडापाव मागू.
चला. हा वडापाव ना तुला?
वडापाव.
आपलं काय नाही, आपलं मिसळ घेऊ तर मिसळ, तो वडापाव.